Uddhav Thackeray यांना सत्तेमध्ये यायचं होतं पण घेतलं नाही अशा शब्दामध्ये भाजपचे आमदार चंद्रकांत पाटलांनी गौप्यस्फोट केलाय. Uddhav Thackeray यांच्यासाठी आता भाजपचे दरवाजे बंद आहेत का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. Uddhav Thackeray सत्तेत जाणार नाहीत असा पलटवार राऊतांनी केलाय. चंद्रकांत पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात मोठा दावा केला. दरम्यान त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. चंद्रकांत पाटलांनी केलेल्या विधानानंतर संजय राऊतांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. चंद्रकांत पाटलांनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी असा पलटवार राऊतांनी केलाय.
जर ते सत्तेवर आले नाही तर गळती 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 करत लांब सोडावं, कोल्हापूर पुणे माणसंच नाही मिळणार, मुंबईत माणसं नाही मिळणार.
त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे.
भाजप आमदार चंद्रकांत पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात मोठा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरेंना सत्तेत यायचंय मात्र त्यांना कुणी घेत नाही असा मोठा दावा चंद्रकांत पाटलांनी केलाय. दरम्यान त्यांच्या दाव्यानंतर खासदार संजय राऊतांनी देखील पलटवार केलाय. शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलंय.
मी सत्तेमध्ये नाही, तुम्हाला यायचं आहे परंतु घेत नाही, म्हणून तुम्ही किती दुस्वास करणार. रोज तुमची माणसं चालली आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका येईपर्यंत तुम्हाला लोकांना घरोघर जाऊन आग्रह करा, हे उभं राहा की रे, कारण तुमचे सगळे सेटिंग लोक चालले. आणि त्याच्यावर लक्ष देण्याच्या ऐवजी आता पुण्यात तुमचं काय राहिलं, पाच माजी नगरसेवक आले बीजेपीकडे. मुंबईमध्ये सिटिंग सत्तावन्न नगरसेवक एव्हाना Eknath Shinde कडे गेले.
त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी. त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो की तुम्ही अजिबात चिंता करू नका, उद्धव ठाकरेंनाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही. एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करावी.
विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे धक्के बसले. अनेक बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. दरम्यान हाच धागा पकडत चंद्रकांत पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. आगामी पालिका निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला उमेदवार मिळणार नसल्याचा दावाही चंद्रकांत पाटलांनी केलाय.
Shiv sena मागे लागून देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारांना आणि वरच्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करून आली नाही, यायचं की नाही, घ्यायचं की नाही माझ्या विषय नाही, तर महानगरपालिकेला मुंबईसारख्या ठिकाणी उभं करायला माणसं मिळणार नाहीत. आता याचा अर्थ असा आहे का की ते मागे लागले तसं मी म्हणतोय, याचा अर्थ असा लागला आहे का की आम्ही नाही आहे म्हणतोय तसं? मी आपलं प्रेडिक्शन दिलं.
चंद्रकांत पाटलांनी अजिबात चिंता करू नये.
आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये. त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोच्या अध्यक्षा तुळशी गॅबार्ड यांनी ई व्ही एम संदर्भात जे सांगितलेलं आहे, तुळशी गॅबार्ड अमेरिक वॉशिंग्टनमधून त्यांनी सांगितलेलं आहे की ई व्ही एमच्या माध्यमातून निकाल फिरवला जाऊ शकतो. त्याच्यामुळे Maharashtra त तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या, त्याच्यावर तुम्ही चिंतन करा.
अमित शहांच्या रायगड दौऱ्यानंतर संजय राऊतांनी शहांवर टीकास्त्र डागलं होतं. अमित शहांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आणि औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिल्याचा आरोप केला होता. दरम्यान राऊतांच्या याच आरोपानंतर चंद्रकांत पाटलांनी ठाकरे गटासंदर्भात मोठे दावे केले.
बाल शिवा में संस्कार करे, भरे, और शिवाजी ने वो संस्कार को एक वटवृक्ष बनाया. और उसके बाद धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति Maharashtra में पराजित होकर यही उसकी समाधि बनी.
आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यांनो, नकली हिंदुत्ववाद्यांनो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या Maharashtra च्या जीवनात वाईट ते काय होणार, ते काल झालं. समाधीचा दर्जा. मग इतक्या हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी?
काही दिवसांपूर्वी Uddhav Thackeray, मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत पाटलांची भाजप आमदार पराग अळवणींच्या मुलीच्या लग्नात भेट झाली होती. नवदाम्पत्यास शुभेच्छा देऊन ठाकरे निघाले असताना भाजपचे मंत्री chandrakant patil तिथं दाखल झाले होते. भाजप नेते chandrakant patil आणि Uddhav Thackeray आमने सामने आले. यावेळी तिथं उपस्थित असलेल्या मिलिंद नार्वेकर यांनी chandrakant patil यांना मग युती कधी असा प्रश्न विचारला. यावर chandrakant patil यांनी मी या सुवर्णक्षणाची वाट पाहतोय असं उत्तर दिलं. या उत्तरानंतर उपस्थितांमध्ये हशा पिकला. त्यानंतर Uddhav Thackeray आणि चंद्रकांत पाटलांनी एकमेकांना नमस्कार केला.
संजय राऊतांनी अमित शहांवर केलेल्या टीकेनंतर भाजप ठाकरेंच्या शिवसेनेत आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय. दरम्यान याच मुद्द्यावरून चंद्रकांत पाटलांनी ठाकरेंच्या सेनेबाबत मोठे दावे केले. त्यामुळे महाविकास आघाडीची साथ सोडून Uddhav Thackeray सत्तेत जाण्यासाठी तयार होते का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. निलेश खरमरेसह योगेश खरे, Zee चोवीस तास.